शाळेत शिकायला गेलेल्या मुलांकडून मजुरी कामे करवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघड. देहरादून येथील एका सरकारी प्राथमिक शाळेत शिकायला आलेल्या विद्यार्थ्यांकडून मजुरी काम करवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पालकांच्या तक्रारीनंतर शाळेतील मुख्याध्यापिका मंदुली यांना निलंबित करण्यात आले आहे. ही घटना देहरादूनमध्ये घडली असून शाळेत 309 विद्यार्थी आहेत. मुख्याध्यापिकेने या घटनेची माहिती नसल्याचा आणि विद्यार्थ्यांनी स्वतःहून काम केल्याचा दावा केला आहे. उत्तराखंडचे उच्च शिक्षण सचिव रविनाथ रमन यांनी मुख्य शिक्षण अधिकाऱ्यांकडून चौकशी अहवाल मागवला आहे. जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी तपास अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तपास अधिकाऱ्याला 30 दिवसाच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे, ज्यात संबंधित पक्षांचे म्हणणे, निष्पक्ष चौकशी आणि सहाय्यक शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस देणे यांचा समावेश असेल. बालकांकडून मजुरी काम करवून घेणे हा कायद्याने गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणाच्या चौकशीनंतर आणखी कोणत्या बाबी समोर येतात याकडे लक्ष लागले आहे. Bureau report, Dehradun.